श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि आज रविवार आहे आणि आज बाकीची कामं आवरून घेतली आहेत. सर्व कपडे फक्त वाळत घालायचे बाकी आहेत. आणि आज रविवार असल्यामुळे आज आम्ही घरी मच्छी आणणार आहोत. बरेच दिवस झाले आहेत मला मासे खायचे होते. श्रावण सुरू सॉरी मार्गशीर्ष महिना सुरू झाला आणि तेव्हापासून मला मासे खायचे होते. आणि मार्गशीर्ष महिना सुरू झाला ना तर इंस्टावर थोडाफार रील यायच्या मला, मच्छी पापलेट सुरमई थोडीफार स्वस्त झाली आहे असं. त्यामुळे ना मला माशांचं खूप बरेच दिवस वेळ झालं लागलं होतं मासे आणायचं असे आणायचं म्हणून. पण प्रत्येक वेळी परची डॅडू म चिकनच घेऊन यायचे, त्यामुळे मच्छी खायची राहूनच गेली होती. आणि आज मी सांगितले आहे येताना मच्छी घेऊन या म्हणून. तसं काय आम्ही मार्गशीर्ष वगैरे काही पाळला नव्हता, पण जास्त नॉनव्हेज खाय चिकन खायची सवय झाली आठवड्याला, त्यामुळे परचे डॅडू चिकनच घेऊन येत होते. आणि त्यामुळे आज परचे डॅडूंना सांगितलं हो ग परचे डॅडूंना मी सांगितलं आहे येताना आज फिश घेऊन या म्हणून. आता त्यामुळे इथं पहिल्यांदा मी इथं मिरच्या वगैरे पाण्यामध्ये भिजत करून ठेवले, म्हणजे परचे डॅडू कमावून येईपर्यंत मी सर्व तयारी करून ठेवणार आहे. बाकीचं सर्व स्वयंपाक आवरून ठेवणार आहे. आणि म्हणजे ते आल्यानंतर फक्त मच्छी वगैरे फ्राय करायचं आणि स्वामी मच्छी वगैरे फ्राय करायचं. आता आत्ताच स्वयंपाकाला सुरुवात केली आहे, बाकी सर्वच कामावरून घेतली, फरशी कपडे वगैरे सर्व झाले आहे. कपडे वाळत घालायचे आहेत. आता फरशी आल्यावरच जाईन, तोपर्यंत बा पिलो तोपर्यंत बाकीचं आवरते. भाताचा कुकर वगैरे लावून घेतला, तोपर्यंत भाकरी वगैरे बनवते. भाताचा कुकर लावून घेतला आणि लगेच इथे ना मच्छीचं वाटण तयार करायला घेतलं होतं. आणि ते मी बऱ्याच दिवसांनी नारळ फोडत होती. मला वाटलं साधारण भर आठवत नाही मला किती दिवस झालेत, पण एकदा ना मी असं नारळ फोडत होती आणि परचे डॅडूंना सांगितलं होतं नारळ फोडून द्या म्हणून. तर परचे डॅडूंनी म्हणा म्हणाले गडबड झाली आहे, मला वेळ नाही आहे, तुझं तूच फोड म्हणून. आणि मी असं फोडायला घेतलं. मला अगोदरपासून कोकणातली मी असल्यामुळे ना मला नारळ वगैरे फोडायची सवय आहे, त्यामुळे मी पण इकडचे नारळ सोलायचे वगैरे असतात ना, आमच्याकडचे नारळ पूर्ण सोललेले वगैरे असतात. जसं आताचं होतं ना तसे आमच्या कोकणामध्ये भेटतात आणि इकडच्या साईडला सोलायचे असतात ते ब आणि ते सोलताना बराच वेळ वगैरे लागतो आणि हाताला वगैरे लागेल याची भीती असते. मग मी ते फरचे डाडूंना नारळ फोडून द्या बोलली होती, तर फरचे डाडू नाही बोलले आणि मग मी रागाने तो फोडला तेव्हा माझ्या हाताला लागलं होतं आणि अंगठ्याला असं एवढं लागलं होतं की आतमध्येच पांढरं पांढरं अशी चामडी असते ना ती दिसत होती, एवढं आतमध्ये जखम लागली झाली होती. आणि बरेच दिवस ही जखम पण हो अशी राहिली होती. त्यापासून मी नारळ फोडायचं बंद केला होता आणि आज परचे डाडू नसल्याने मी पुन्हा नारळ फोडत होती. मी नारळ वगैरे फोडून घेतले आणि बाकी सर्व मसाले घेतले होते. मसाल्यामध्ये सर्व ओले मसाले घेतले होते, आलं लसूण कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, ओलं खोबरं, तिरफळ आणि सुकी मिरची असं सर्व मसाले मिक्सरला बारीक करून घेतले होते. छान बारीक पेस्ट करून ठेवली आणि त्याच्यानंतर परचे डॅडू अजूनही आले नव्हते, तर तोपर्यंत मी भाकरी बनवायला घेतली.
आणि नॉनव्हेज असेल त्या दिवशी भाकरी प प जास्तच लागते. परचे डाडूंना पण रोजच्यापेक्षा एक भाकरी एक्स्ट्रा लागते आणि पप्पांना रोज भाकऱ्या दोन अडीच अशाच भाकऱ्या असतात, मग त्यांनाही एक्स्ट्राच भाकरी बनवली होती. मग भाकरी वगैरे बनवून घेतली आणि बराच वेळ झाला होता. परचे डाडूंची वाट बघितली का परचे डाडू आलेच नाही. फोन वगैरे केला तर फोन पण उचलत नव्हते. मग एक वाजत आला, वाट बघितला पण मग म्हटलं जाऊ दे आता काय मासा आणून नंतर बनवेपर्यंत बराच वेळ लागणार होता. मग घरी मोड आलेली मटकी पण होती, मग लगेचच मी ती मटकी बनवायला घेतली. मटकीची आमटी एकच ओला मसाला पण घरी होता थोडा शिल्लक, मग ओला मसाला वगैरे घालून एकच आमटी बनवली. कारण पप्पांना पण जास्त वेळ वगैरे राहायला राहत नाही, त्यांना वेळेवर स्वयंपाक वगैरे जेवण लागतं. त्यामुळे मी लगेचच मटकीची आमटी वगैरे बनवून घेतली आणि आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. परचे डॅडो आम्ही जेवण करून झालं तरी पण आले नव्हते आणि मग आम्ही जेवण वगैरे केलं. आणि आज परचे डॅडूनी जशी रात्री आम्ही अंथरुणं घालतात ना तशी आज सगळी अंथरुणं घातली होती झोपण्यासाठी. आणि मग आम्ही परी आज काय स्वामीला झोप येत नव्हती आणि परचे डॅडू चिडत होते, रविवारी असला तरी पण मला झोपायला वगैरे का हा मुलगा देत नाही म्हणून. आणि स्वामी तर खूप मस्ती करत होता.
तू कर. अरे वा वा, गुड बॉय. लाजतोस तू. काय रे?
रोजच्यापेक्षा ना आज हा खूपच मस्ती करत होता, अजिबात झोपत नव्हता. काही ना काही नवीन नवीन आज करत होता, कोणालाही झोपत झोपायला देत नाही. आणि झोपले पप्पाने हे झोपले होते ना त्यांच्या अंगारा अंगावरही नाचत होता.
ओकाले ओकाले ए ओकाले कुक ओकाले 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 हो.
आणि आज स्वामी झोपत नव्हता ना त्याच्यासोबत आज मीही खूप मस्ती केली होती, त्याच्यासोबत खूप मस्ती आज केली होती. कारण आज ना मी ठरवलं होतं रोज मोबाईलचं एडिटिंग वगैरे करत असते आणि घरी कोण असले मी एडिटिंग वगैरे काही करत नाही. त्यामुळे आज स्वामीसोबत एवढी मस्ती केली ना, खरंच खूप मज्जा आली होती मला पण. आणि परी पण आम्ही दोघं मस्ती करत होतो, खूप हसत वगैरे होता ना स्वामी, तर परी पण खूप हसत वगैरे होती त्याचं ऐकून वगैरे. स्वामी जसं हसत वगैरे होता ना तर तो परी पण खूप हसत होती. त्यानंतर ना इथे स्वामीला त्यानंतर इथे ना स्वामीला इथं खुर्ची सॉरी ही गाडी आहे ना ती उभी करायची आहे आणि ही पप्पांनी त्याला शिकवलं आहे उभी अशी गाडी करायची दोन चाकांवरती आणि वरची दोन चाकं हे आहेत ना ती हलवत असं राहायचं.
आणि त्याला इथे गाडी उभी राहायला जागा होत नव्हती, कारण परजी डॅडू तिथेच झोपले होते आणि त्यामुळे एवढा दंगा घालत होता की तो शेवटी तशीच ती गाडी टाकली वगैरे आणि नंतर मग बॉलाने वगैरे खेळायला आला आणि बराच वेळ खेळला वगैरे. आणि नंतर मग परजी डॅडू कंटाळून वगैरे उठले आणि त्यानंतर थोडा वेळ होता, मग परजी डॅडू बोलले चला आज तर रविवार आहे, मग थोडा बाजार वगैरे करायला गे जाऊया. आणि त्यानंतर मग आम्ही बाजार करण्यासाठी गेलो. बाजार वगैरे घेऊन घरी आली आणि सं जे दुपारी मच्छी आणली होती ना ती दुपारी काही मी बनवलीच नव्हती, फक्त ओला मसाला वगैरे काढून ठेवला होता. तसं मी लगेच फ्रीजमध्ये वगैरे ठेवला, जसा उशीर झाला होता कारण परचे डॅडूंनाच वेळ झाला होता, दोन वाजले होते, परचे डॅडू आले नव्हते, त्यामुळे मग मी मच्छी तशीच ठेवून दिली. आणि रात्री मग मी जसं बाजार करून आली आणि लगेच मग इथे मच्छी बनवायला घेतली, कारण बाकीचा स्वयंपाक तसाच शिल्लक राहिला होता. मग फक्त मच्छीचा कढी बनवायची होती आणि मच्छी फ्राय करणार होती. त्यामुळे इथं पहिल्यांदा आल्या आल्या मी इथं काय चेंज वगैरे करत राहिली नाही, कारण बाहेर गेल्यावर थोडा वेळ वगैरे राहतो आपण फिरत वगैरे राहिल्यामुळे, त्यामुळे चेंज ड्रेस वगैरे काय मी चेंज केला नाही. लगेचच मी इथं न जेवण बनवायला सुरुवात केली आणि पहिल्यांदा इथं मच्छीची कढी बनवायला घेतली, कढी बनवून घेतली आणि तोपर्यंत मग जी मच्छी फ्राय करणार होती ना ते पण त्याची पण तयारी वगैरे करून ठेवली, म्हणजे थोडा वेळ ते छान वगैरे त्याला मसाला वगैरे लागेल, त्यामुळे त्यांची ते पण तयार करून ठेवलं. मच्छीची कढी बनवायसाठी ना फोडणीला तेल घालून घेतलं, त्यामध्ये लसूण आणि ठेचून घेतलं लसूण घालून घेतलं आणि कांदा घालून छान परतलं, जसं गो गुलाबी कलर झाला त्यानंतर जे आपण ओलं वाटण करून ठेवलं होतं ते घालून घेतलं आणि थोडं तेल सुटेपर्यंत छान असं भाजून वगैरे घेतलं. तेल जसं साईडने सुटलं तसं त्यानंतर मग त्यामध्ये मच्छी वगैरे घातली आणि नंतर मी थो आज काय गडबड झाली होती त्यामुळे थंड पाणीच घातलं, थोडं गरम पाणी वगैरे घातलं तर चवही छान लागते आणि लवकरही शिजून जातं. पण आज का खूप गडबड झाल्यामुळे थंडच पाणी वगैरे घातलं आणि छान त्यांना उकळी आणून दिली. साधारण सात ते आठ मिनटं मध्यम गॅसवर उकळली आणि परत दोन चार मिनटं बारीक गॅस करून उकळून घेतली. त्यानंतर मग इथे मच्छी फ्राय करणार होती ना त्यासाठी त्याची तयारी करून घेतली. त्यामध्ये पहिला रोजच्या वापरातलाच मसाला घातला, कारण मच्छीला आमच्या कोकणामध्ये ना थोडी अशी हिरवी चटणी अशी म्हणतात, फक्त त्यामध्ये काही कांदा लसूण वगैरे वापरत नाही, ती चटणी घालतात. पण माझ्याकडे न होती, त्यामुळे पहिल्या मी रोजच्या वापरातलीच इथे चटणी वापरून घेतली. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेतली, मीठ मसाला वगैरे सर्व घालून घेतलं, थोडं आगळ घातलं आणि थोडं लिंबू सर लिंबू घातलं, कारण थोडं आगळ आहे तो आंबट नाही आहे, त्यामुळे थोडं लिंबू घातलं. हळद वगैरे घालून छान असं थोडं पाच ते सात मिनटं जसं ठेवलं, जास्त वेळ नाही ठेवलेलं, कारण खूपच गडबड झाली होती, त्यामुळे काय वेळ नव्हता, त्यामुळे लगेचच मी तर बनवायला घेतलं. आणि एका ताटामध्ये तांदळाचं पीठ घेतलं, थोडं रवा घातला आणि त्यानंतर ते छान असं त्याला लावून वगैरे घेतल्यानंतर एका तव्यामध्ये छान असं त्यांना परतून घेतलं. हे पण कसं एकदम बारीक गॅसवर छान भाजून घेतलं, म्हणजे एकदम खूप खरपूस वगैरे होतात आणि जास्त वेळ न होता, त्यामुळे पूर्ण तव्यामध्ये एकदमचही घालून घेतलं. तोपर्यंत मच्छी फ्राय होत होती, तोपर्यंत मी परीला पण जेवण वगैरे भरून घेतलं, कारण बराच वेळ झाला होता, कारण आज बाहेर गेल्यामुळे उशीरही झाला होता. नंतर परत येऊन स्वयंपाक करायचा म्हटलं उशीर झाला, त्यामुळे पहिल्यांदा इथं मच्छी फ्राय होत होती तोपर्यंत परीलाही भरून घेतलं आणि अधेमध्ये इथं येऊन येऊन मी चेक पण करत होती. त्यानंतर बराच वेळ स्वामी बाहेर खेळला होता ना, तर इथं तो आला होता आता. त्यानंतर परीला वगैरे जेवण भरून घेतलं. नंतर मग आम्ही सर्व एकत्र बसून जेवण वगैरे करून घेतलं. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चला तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.